शेतकरी बंधूंनो नमस्कार. स्वागत आहेत आपलं शेती माहिती टू पॉईंट झिरो या आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आपण बरेच यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहतात की उद्यापासून राज्यात खंड, पावसात खंड, या भागात पावसात, या भागात दुष्काळाची माहिती, ह्या असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळत असतील. तर शेतकरी मित्रांनो, असं काहीच नाही, दुष्काळ नाही, पावसात खंड पण नाही आहे. हे थंबनेलवर लिहून असं दाखवतात की या जिल्ह्यात खंड, पावसात खंड, अशी परिस्थिती सध्या तरी नाही. तर आपण तुम्हाला उद्या म्हणजेच बारा जुलैला कोणत्या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे आणि कोणत्या ठिकाणी पुढील दोन ते तीन दिवस पाऊस पडणार आहे याची डिटेल माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारा आप तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण बारा, तेरा आणि चौदा जुलैपर्यंत पुढील तीन दिवसाची माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. तर उद्या आपल्याला बारा जुलैला साडेपाच दरम्यान जोरदार पावसाचा इशारा पाहायला मिळणार आहे. खास करून सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरीच्या काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. यानंतर मुंबई, खोपोली, कल्याण डोंबिवली, इगतपुरी, नाशिकचा काही भाग या ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. इकडे नंदुरबार, साक्री, धुळे, मालेगाव या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी तर काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील होऊ शकतो. यानंतर जालना, बीड, माजलगाव, करमाळा, इंदापूर, बार्शी, सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, जत या ठिकाणी देखील उद्या म्हणजेच बारा जुलैला मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. तर इकडे अकोल्याचा काही भाग, वाशिम, यवतमाळ, नांदेड, लातूर या ठिकाणी देखील हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. तर आता आपण तेरा जुलैचा अंदाज पाहूया की तेरा जुलैला देखील वातावरण कसं राहील. तर तेरा जुलैचा अंदाज पाहिला तर तेरा जुलैला देखील वातावरण चांगलंच राहील. खास करून जालना, बीडचा काही भाग, माजलगावचा पूर्व भाग, केज, लातूरचा काही भाग या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पाहायला मिळणार आहे. यानंतर वाशिम, यवतमाळचा काही भाग या ठिकाणी देखील आपल्याला जोरदार पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पण मुसळधार पाऊस आपल्याला खास करून नाशिकचा काही भाग, इगतपुरी, कल्याण डोंबिवली या भागात आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा तेरा जुलैला पाहायला मिळणार आहे. यानंतर चौदा जुलैचा अंदाज पाहिला तर चौदा जुलैला अतिमुसळधार पाऊस हे कोकण किनारपट्टी भागात पाहायला मिळणार आहे. यानंतर मालेगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, श्रीरामपूर, वैजापूर, अहमदनगर, बीड, पाटोदा, माजलगाव, केज, आष्टी, अंबेजोगाई आणि इकडे सोलापूर, तुळजापूर, पंढरपूर, जत या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बरसतील. यानंतर नांदेडचा काही भाग पाहिला तर नांदेडमध्ये देखील पाऊस राहील. यवतमाळ, वर्धा, आर्वी, अमरावती, का कारंजा, अकोल्याचा काही भाग, वाशिम, हिंगोली या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पाऊस राहील. यानंतर नागपूरमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि चंद्रपूरमध्ये देखील जोरदार पाऊस होईल. तर असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.